नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे मल्हार या हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषांमध्ये प्रदर्शित होणाऱ्या मराठी चित्रपटाचं. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात 7 जून 2024ला हा चित्रपट प्रदर्शित होतो आहे आणि या चित्रपटामध्ये वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि वेगवेगळ्या गोष्टी एकत्र पण मिळत आहेत. तर ते काय आहे ते त्या चित्रपटातल्या कलाकारांकडून जाणून घेऊ. माझ्याबरोबर आहेत मोहम्मद समस आणि Akshata Acharya. मोहम्मद जी, आपका स्वागत है. I would like to ask you the question about your role in this film. तुमची भूमिका काय आहे ते थोडंसं शेअर करा.
मेरी जतिन नाम का कैरेक्टर है और इनके फादर डेयरी चलाते हैं एक गांव में और अक्षता के साथ मेरे काफ़ी सारे सीन हैं. इनका नाम जास्मिन है और मेरा सिर्फ इनके और बच्चों के साथ थोड़े बहुत सीन हैं फिल्म में बस.
मी अक्षताकडे येणार आहे. अक्षता, मुळात रुईयासारख्या महाविद्यालयातनं तू मास मीडियामध्ये ग्रॅज्युएशन केलेलं आहेस आणि नाटक हा जीव की प्राण आहे आणि नाटकाकडून चित्रपटाकडे येताना हा तुझा पहिला चित्रपट आहे आणि तो सुद्धा एकदम दोन भाषात प्रदर्शित होतो आहे. तर तुझ्या प्रोसेसबद्दल आमच्या स्वामी कृपा चॅनलसाठी सांग.
Thank you. Ruia हा आपल्याला कॉमन धागा आहे, त्यामुळे आज साहजिकच एकदम झालं मला सुद्धा ऐकलं गेल्या. तर म्हणजे रुईयात असताना बाहेरून सुद्धा मी नाटकातनं कामं करत होते. तर transition from stage to screen is a different, कारण ऑल टुगेदर वेगळं माध्यम आहे. त्यामुळे तो एक भाग होता जो अत्यंत चॅलेंजिंग होता, कारण नाटकात तुम्हाला सूट दिली जाते. म्हणजे एक लाईटचं मार्किंग सोडलं तर असंच असे काही इन्हिबिशन्स किंवा रेस्ट्रिक्शन्स तुमच्यावर नसतात जे कॅमेरामध्ये थोडेसे येतात. आणि मुळात भाग असतो लिनियारिटीचा, की नाटकात एक फ्लो असतो, स्टार्ट टू एंड तुम्ही परफॉर्म करता, इकडे बिट्स अँड चंक्समध्ये परफॉर्म करणं होतं. सो असे काही थोडेसे चॅलेंजेस होते, पण at the same time amazing cast होती, अमेझिंग ऑन्सॉम्बल आहे, त्यामुळे काम करण्याचा अनुभव निश्चितच. आणि दोन भाषांमध्ये चित्रपट रिलीज होतो, त्यामुळे it was like दुग्ध शर्करा योग फॉर मी, त्यामुळे खूपच अमेझिंग. येस, सो माझं ह्या फिल्ममध्ये जे कॅरेक्टर आहे त्याचं नाव आहे जॅस्मिन आणि it's a love story. तर विथ ऑफकोर्स जतीन मोहम्मद समद बरोबर माझे मॅक्झिमम सीन्स समद आणि माझेच आहेत फिल्ममध्ये. तर एक अत्यंत सुंदर कॅरेक्टर आहे एक, she's a romantically involved person ह्याच्यासोबत. त्याच्यानंतर ती एक बहीण आहे, एक मुलगी आहे, असे एक काय म्हणतात त्याला, मल्टिपल डायमेन्शन्स त्या कॅरेक्टरचे बघायला मिळतील ह्या. म्हणजे ती नुसतीच लव्ह स्टोरी आहे म्हणून फक्त गोड गोड काहीतरी बघायला मिळते असं नाही आहे, तर तिच्या कॅरेक्टरचे एक इतर अनेक पैलू एक बहीण म्हणून, एक मुलगी म्हणून सुद्धा ह्याच्यामध्ये बघायला मिळतील. सो या, बाकी मी फार आत्ता काही सांगू शकत नाही आहे.
मोहम्मद समदजी, अजून एक प्रश्न मनात येतो की रोलबद्दल तुम्ही सांगितलं, but you were working with Hindi films also and now acting in Marathi film as well as, मतलब ये हिंदी और मराठी दोनों भाषा में निर्माण हो रहा है, तो जो डबिंग का प्रोसेस है वो आपने खुद का डबिंग मराठी में खुद किया है?
नहीं, मराठी में मैंने नहीं किया, मैं सिर्फ हिंदी में किया है इस फिल्म को. मराठी में मेरा डब किया गया है. पहले अक्षता बोल रही थी कि बहुत ख़राब डब किया है तुम्हारा.
नाही,
<laughs>
हो, स्वतः केली.
तर कच्छ सारख्या ठिकाणी फिल्म शूट झालेली आहे. शूटिंग के दौरान जो अनुभव आए उसके बारे में थोड़ा कि as a your chemistry with the director, what would you like to tell?
मेरी एक फ्रेंड की तरह थे यार विशाल सर हमारे साथ, तो काफ़ी अच्छे से बिहेव करते थे हमारे साथ और कभी डांटा नहीं है सेट पे, कभी चिल्लाए नहीं है. तो मुझे बहुत अच्छे लगते थे विशाल सर, उनके साथ काम करने में बहुत मज़ा आया मुझे. हाँ,
अक्षता, सेटवरचा एखादा गमतीदार किस्सा सांग ना.
गमतीदार, थोडंसं मेमरी हे मागे, खूपच मागे जायला लागणार आहे. गमतीदार क्या क्या हुआ था रे? फन एलिमेंट.
कितने मज़े किए यार वहाँ पे.
अरे लेकिन सीन के दौरान ऐसे कुछ हुआ था? बिहाइंड the camera तर खूप मस्ती केली. म्हणजे हा मुलं, म्हणजे माझी रूम म्हणजे एक दंगा स्पॉटच होता. येऊन कधीही कुठल्याही वेळेला डान्स. मला आत्ता विनायकाने रिसेंटली व्हिडिओ शेअर केले शेवटच्या दिवशी, ज्या दिवशी रॅपअप झालं शेड्यूल भुजमधलं, ते ऐकतच नव्हते. माझ्या खोलीत येऊन वेड्यासारखे नाचत होते, बेडशीट उलगडत होते. तेव्हा ते अजून लहान होते म्हणजे ऑफकोर्स दोघंही, तर त्याच्याबरोबर हा सुद्धा तेवढाच लहान झाला होता. आणि मी अशी एक मॉनिटर ऑफ the class असल्यासारखी, हे करू नका, ते कर, सगळं त्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे. सो येस, म्हणजे मी मोस्टली दंगा सांभाळणारी होते आणि हे सगळे दंगा करणारे होते. सो <laughs> येस.
आगामी प्रोजेक्ट्स, फोर्थकमिंग प्रोजेक्ट्स के बारे में?
नहीं यार, अभी तो कुछ नहीं है मेरा.
अभी ये फिल्म के बारे में, मतलब फिल्म के लिए आप उत्सुक है, क्युरियस है?
हाँ, बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा.
हां, फिल्म म्हणजे फिल्मनंतर अजून काही आगामी प्रोजेक्ट्स आहेत का?
नाटक सुरू आहे माझं एक. मी इंग्लिश भाषेतलं एक नाटक ऑलरेडी माझं सुरू आहे. It's a different kind of a play, immersive नाटक मी करते ऑलरेडी. सो आता पावसाळा आणि या सगळ्यामध्ये शोज जरा थांबलेत, पण will resume very soon. आणि स्क्रीनविषयी मी अजून एक्सप्लोअर करते आहे. सो या, आणि मल्हार बाबतीत तर 7 जूनला चित्रपटगृहांमध्ये सगळ्या मल्हार रिलीज होणार आहे. सो त्याच्यासाठी तर डेफिनेटली उत्सुक आहेच मी.
आपण या चित्रपटाला शुभेच्छा देऊया आणि अर्थातच Akshata Acharya आणि मोहम्मद समद या दोघांनाही त्यांच्या करिअरसाठी शुभेच्छा देऊया. 7 जून 2024ला मल्हार चित्रपट चित्रपटगृहात जाऊन नक्की बघा आणि आमच्या Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.